ही टाटाची हेक्सा 9,50,000 रुपये ऑफर. ही पण टाटाची हेक्सा XT model 9.25 offer. Maruti Swift 2019ची 6,61,000 offer. रेनॉल्टची Triber 8,50,000 रुपये offer. Maruti Swift ZXI 570. Ertiga petrol CNG company fitted 2019, 1065 offer. Baleno 650 offer alpha. Hyundai Verna 590 offer. होंडाची Mobilio 540 offer. Brezza 2017ची 8,30,000 offer. Dzire 2018ची 8,35,000. Venue 2021ची 10,60,000. Mercedes 2013ची 9,80,000. i20 Asta 2017ची 7,10,000. Ciaz 2015ची 6,40,000. Amaze 2015ची 3,85,000. Verna 2012ची 4,20,000. Etios 2017ची 6,65,000. Honda city 2014ची 5,60,000.
Dzire 5,60,000. Baleno Zeta 5,90,000. Celerio 2017. Grand i10 Nios 2021ची 691 आणि लास्ट टोयोटो इनोवा क्रिस्टा 2018ची 16,50,000.
4,60,000. 50,000.
2018ची ऑटोमॅटिक 6 लाख 9.
कियाची हजार.
सेल्टॉस 2020ची ऑफर आहे 13,90,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहे बारामती इंदापूर रोडला सह्याद्री कार्स, नवीन व जुन्या गाड्यांची खरेदी विक्री. तर हा असंख्य असा गाड्यांचा स्टॉक आहे. या स्टॉकची तुम्हाला मी माहिती देणार आहे. एक्सयूव्ही मध्ये म्हणा, सिदान मध्ये म्हणा, 3 लाखापासून 25 लाखापर्यंत आज ह्या गाड्यांचा स्टॉक आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि लक्झरी कार्स मध्ये आपल्या समोर MH 14 मध्ये मर्सिडीज बेंज याचीही माहिती घेणार आहे. तर हा व्हिडिओ खूप सुंदर राहणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओला कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे आणि महत्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, वेळ न घालवता आपण गाड्यांचा स्टॉकची माहिती घेणार आहे.
Welcome to Sahyadri car sir.
नमस्कार मॅम. मॅम, तुमचं नाव?
माझं नाव सकीना आहे.
ओके मॅम,
आज तुमचं सह्याद्री कार्स मध्ये स्वागत आहे.
Okay, thank you. आमच्या ज्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही आज गाड्यांचा कोणता स्टॉक आणलेला आहे?
हे भरपूर स्टॉक आहे आपल्याकडं. 2.5 लाखापासून तर 25 लाखापर्यंत गाड्यांचा स्टॉक आहे. हे तुम्ही गाडी बघू शकता.
ओके ओके
हे टाटाची हेक्सा आहे, 2018ची, सिंगल ओनर मध्ये डिझेल व्हेरियंट गाडी आहे.
हा,
9.50 ऑफर लावली आहे, त्यात नक्कीच आपण निगोशिएबल करून देतो.
ओके
ही गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता.
ओके
ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. गाडी सिल्वर कलर मध्ये आहे. MH 12 Pune passing आहे. गाडी एकदम वेल मेंटेन आहे. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. इंटिरियर पण एकदम वेल मेंटेन आहे. नेक्स्ट आहे रेनॉल्टची ट्रायबर RXZ top model मध्ये आहे.
ओके,
850 आपण ऑफर लावली आहे. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. गाडीचे टायर्स वगैरे वेल मेंटेन आहे. इंटिरियर पण तुम्ही पाहू शकतात. बटन स्टार्ट मध्ये गाडी आहे. सीट वगैरे एकदम मेंटेन आहे. तसंच गाडीचे बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता.
7 सीटर मध्ये गाडी आहे ही.
आता व्हेन्यू आहे मारुतीची स्विफ्ट, 2016ची गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंट मध्ये ZXI top end model मध्ये आहे. बटन स्टार्ट गाडी आहे. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकतात. गाडीच्या आतमधले कुशन पण एकदम वेल मेंटेन आहे. टायर कंडिशन एकदम गुड आहे.
ओके.
बटन स्टार्ट मध्ये गाडी आहे. कुशन एकदम वेल मेंटेन आहे. म्युझिक सिस्टम आहे. तसेच गाडीचे बॅक साईड तुम्ही पाहू शकतात. बॅक साईड पण एकदम वेल मेंटेन आहे. गाडीची कंडिशन एकदम छान आहे. ही आहे इटिका 2019ची, पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड गाडी आहे. 10,65,000 रुपये ऑफर कोट केली आहे. त्यात निगोशिएबल करून दिले जाईल. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. गाडी व्हाईट कलर मध्ये आहे. पुणे पासिंग आहे. गाडीची tyre condition petrol CNG company fitted मध्ये आहे. ही गाडीची इंटिरियर तुम्ही पाहू शकतात. तसेच गाडीच्या बॅक साईड पण तुम्ही पाहू शकतात. गाडी 7 सीटर मध्ये आहे. एकदम वेल मेंटेन गाडी आहे. नेक्स्ट आहे Baleno alpha top end model मध्ये 2016ची सिंगल ओनर डिझेल व्हेरियंट गाडी आहे. ह्याची ऑफर आपण 6.50 कोट केली आहे. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकतात. ग्रे कलर मध्ये गाडी आहे. MH 12 Pune passing मध्ये गाडी आहे. हुंदाईची वेर्ना 2014ची डिझेल व्हेरियंट गाडी आहे. ऑफर आहे 5,90,000. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट आहे होंडाची मोबिलिओ 2014ची डिझेल गाडी, 5,40,000 रुपये ऑफर कोट केली आहे. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट आहे आपल्याकडे लक्झरी कारमध्ये मर्सिडीज बेन्झ C220 2013ची सेकंड ओनर मध्ये गाडी आहे, पण वेल मेंटेन आहे. डिझेल व्हेरियंट गाडी आहे. गाडीची किंमत आपण 9,80,000 रुपये कोट करत आहे. त्यात नक्कीच निगोशिएबल करून दिले जाईल. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकतात. गाडी व्हाईट कलर मध्ये आहे. सनरूफ आहे गाडीला, सनरूफ आहे, बटन स्टार्ट आहे, कुशन्स एकदम वेल मेंटेन आहे. गाडी ऑटोमॅटिक मध्ये आहे. डिझेल व्हेरियंट गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम बेस्ट आहे. ही तुम्ही सनरूफ पाहू शकता. तसेच गाडीचे बॅक साईड तुम्ही पाहू शकता. बॅक इंटिरियर पण एकदम वेल मेंटेन आहे. नेक्स्ट आहे हुंदाईची व्हेन्यू SX 1.5 2021 ची गाडी आहे. सिंगल ओनर मध्ये डिझेल व्हेरियंट गाडी आहे. 91,000 चाललेली. 10,60,000 रुपये ऑफर कोट केली आहे. त्यात निगोशिएबल करून दिले जाईल. गाडी एकदम वेल मेंटेन आहे. टायरची कंडिशन एकदम मस्त आहे. सनरूफ आहे. गाडीची कंडिशन एकदम बेस्ट आहे. ही तुम्ही गाडीचे इंटिरियर पाहू शकता. म्युझिक सिस्टम आहे, सनरूफ आहे, एअरबॅग्स आहे. तसेच गाडीच्या बॅक साईड तुम्ही पाहू शकता.
रेअर AC आहे. गाडीचे कुशन्स एकदम वेल मेंटेन आहे. गाडी MH 12 Pune passing मध्ये आहे. आहे मारुतीची Dzire ZDI top end model मध्ये आहे. 2018ची सिंगल ओनर गाडी, डिझेल व्हेरियंट आहे. 8.35 आपण ऑफर कोट केली आहे, त्यात नक्कीच निगोशिएबल करून दिले जाईल. ही गाडीचे इंटिरियर तुम्ही पाहू शकता. गाडी बटन स्टार्ट मध्ये आहे, वेल मेंटेन आहे. गाडीचे कुशन्स वगैरे पण तुम्ही पाहू शकतात. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये आहे. तसेच गाडीचे बॅक साईड तुम्ही पाहू शकतात. रेअर AC आहे. MH 42 Baramati passing मध्ये गाडी आहे. आहे मारुती ब्रिझा ZDI 2017ची गाडी आहे. सेकंड ओनर मध्ये डिझेल व्हेरियंट गाडी आहे. ऑफर हा कोट केली आहे 8,30,000, त्यात नक्कीच निगोशिएबल करून दिलं जाईल. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. गाडीचे इंटिरियर, गाडी MH 13 passing मध्ये आहे, सोलापूर. टायर्स कंडिशन तुम्ही बघू शकतात. गाडीचे इंटिरियर तुम्ही बघू शकतात. बटन स्टार्ट मध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंट आहे. गाडीची किंमत आपण 8,30,000 रुपये कोट केली आहे, त्यात निगोशिएबल करून दिले जाईल. हुंदाईची आस्था 2017ची सिंगल ओनर डिझेल व्हेरियंट गाडी, ऑफर 7,10,000 रुपये. मारुती सुझुकी सियाज VXI plus top model 2015ची petrol variant गाडी, सिंगल ओनर, ऑफर 6,40,000. नेक्स्ट आहे होंडाची अमेज 2015 सिंगल ओनर पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. 3,85,000 रुपये ऑफर लावले आहेत, त्यात नक्कीच निगोशिएबल करून दिले जाईल. नेक्स्ट आहे हुंदाईची वेर्ना SX 1.6 2012 ची आहे, single owner, diesel variant, ₹4,20,000 offer. Next आहे हुंदाईची वेर्ना SX 1.6 2012ची सिंगल ओनर गाडी आहे. डिझेल व्हेरियंट मध्ये 4,20,000 रुपये ऑफर कोट केले आहे. टोयोटाची Etios 2017 GD model, single owner, diesel variant, offer आहे 6,65,000. नेक्स्ट आहे होंडा सिटी 1.5 V model 2014ची second owner गाडी आहे. डिझेल व्हेरियंट मध्ये ऑफर आहे 5,60,000. मारुती डिझायर VXI 2015ची single owner petrol variant गाडी आहे. ऑफर आहे 5,60,000.
Baleno Zeta second top model आहे, 2016ची, पेट्रोल CNG, single owner गाडी आहे. ऑफर आहे 5,90,000. सेलेरिओ 2017ची, पेट्रोल CNG, company fitted गाडी आहे. 4,60,000 रुपये ऑफर कोट केली आहे.
जसं की आता सह्याद्री कारच्या ज्या सहकारी आहेत मॅडम, त्यांनी आपल्या हा गाड्यांचा सगळा स्टॉक बघितला. हे पाहू शकता तुम्ही, या सगळ्या गाड्यांचा आपण स्टॉक पाहिला. याही गाड्यांचा इकडे स्टॉक बघितला. काही गाड्यांचा इंटरव्ह्यू मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. एकदा नक्की ऑफिसला व्हिजिट करा. सह्याद्री कार्स बारामती, इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी आहे. खूप सुंदर त्यांच्याकडे कार्स असतात. ओनर फर्स्ट मध्ये कार्स असतात, नॉन ऍक्सिडेंटल गाड्या असतात, एकदम गुड कंडिशन. सह्याद्री कार्स काही खूप दिवस झालं आज मार्केटमध्ये काम करतंय आणि ग्राहकांचा ट्रस्ट आहे. तर पाहू शकता, हवी हवीशी असणारे स्विफ्ट गाडी, ट्रायबर गाडी, डिझेलमध्ये म्हणा, हेक्सा ऑटोमॅटिक, त्यानंतर मॅन्युअल हेक्सा, सियाज, होंडा अमेज, वेर्ना, होंडा सिटी असे असंख्य प्रकारच्या कार सह्याद्री कार्सला अवेलेबल आहेत. तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा सह्याद्री कार. आपण आता सह्याद्री कार्सला गाड्यांचा स्टॉक बघितला, XUV मध्ये म्हणा किंवा सिदान मध्ये म्हणा. त्यांचं सह्याद्री कार्स हे जुन्या गाड्यांचं शोरूम हे आहे. मोतीबाग, बारामती इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी आहे. बऱ्याचशा गाड्यांचा आपण स्टॉक पाहिला, बऱ्याचशा गाड्यांचं इंटरव्ह्यूही बघितलं. बाकीच्या गाड्यांचं इंटरव्ह्यू आपल्याला बघता आलं नाही, पण जरूर एकदा त्यांना व्हिजिट करा त्यांच्या शॉपला. खूप चांगल्या कार्स असतात, चांगल्या कंडिशन मध्ये कार्स असतात. आणि आपल्या समोर बसलेला आहे सह्याद्री कारचे सहकारी महेंद्र जेवरे साहेब. सर, नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही जुन्या गाड्यांचा तुम्ही स्टॉक आम्हाला दाखवला. तर आज जे सेकंड कार्स घेतात ग्राहक, तर तुमचं धोरण काय राहतं त्यांना?
सेकंड कार्समध्ये सर्वप्रथम मी विक्रांत सरांचं आभार मानेन की त्यांच्या प्लॅटफॉर्ममधून आज सह्याद्री कारला सर्व <clears throat> social मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचं त्यांनी आज आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मी सुरुवातीला त्यांचे मानेन.
ओके सर, धन्यवाद सर.
दुसरं महत्वाचं, आमचा जो आज मोटो आहे वाहन विक्रीमध्ये, तर वाहन विक्रीमध्ये आज बघा, पूर्वी जे वाहन लोक घ्यायचे, तर पूर्वी एक वाहन घेणं म्हणजे एक ड्रीम असायचं लोकांचं की बाबा एखादं वाहन घ्यायचं, मग त्याला किती पैसे लागतील, लोनच्या सुविधा नसायच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर आजच्या काळात जर तुम्ही पाहिलं तर आज वाहन घेणं हे ड्रीम नसून हे एक इझी ऍक्सेस त्याला झालेलं आहे. का तर त्याला लोनची सुविधा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ते घेण्याकरता आज लोकांमध्ये मार्गदर्शन प्रॉपर होत नाही.
नक्कीच.
आज फक्त एखादी गाडी घेणं आणि विकणं हे त्याला महत्वाचं नसतं.
महत्व नाही, नक्कीच.
एखादी व्यक्ती आमच्याकडे ज्यावेळेस येते वाहन घेण्याकरता, तर आम्ही त्या व्यक्तीला विचारतो की सर तुम्ही कशा करता गाडी वापरणार आहात?
बरोबर आहे,
मग बऱ्याचशा गाड्या असतात जसे 7 सीटर असतात की ते कमर्शियल युजला वापरणार असतात, किंवा एखादा मनुष्य असतो की ज्याची बाबा जास्त वापर नसतो, कमी त्याचं रनिंग असतं, मग आम्ही त्याला गाडी घेण्याचं सुचवतो सुद्धा की बाबा ही नाही ही गाडी तुम्ही घ्या सर, तुम्ही ती नाही ती गाडी घ्या.
बरोबर आहे, कमी रनिंग असतं. बरोबर, नक्कीच नक्कीच,
मग इथून ते सुरुवात होती त्या ग्राहकाला हे करण्याची. आणि मग ग्राहकाला आम्ही ते मार्गदर्शन करतो की ही नाही ती घ्या, मग तुमचं बजेट कसं आहे, मग किती पैसे आहेत तुमच्याकडे, मग डाऊन पेमेंट कसं आहे, त्यानुसार आम्ही त्यांना गाईड करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि बऱ्याचशा वेळेस असंही झालेलं आहे आम्हाला की एखादा व्यक्ती खूप मोठी गाडी घ्यायला आलेला आहे आणि तो एक छोटी कार आमच्याकडनं घेऊन जातो, का तर त्याचा वापरच तेवढा आहे.
बरोबर आहे, घेऊन जात आहे.
ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही त्याला डिमोरलाइज करतोय.
नक्कीच नक्कीच, म्हणजे ग्राहकाच्या मनातल्या गोष्टी तुम्ही ओळखता म्हणायचं.
हा, ओळखता आधी.
नक्कीच,
तर आम्हाला फक्त ग्राहक गिराईक म्हणून करायचं नाही, तो ग्राहक आमचा मित्र झाला पाहिजे आणि भविष्यात तो आमच्याशी बॉन्डिंग त्याचं कायमस्वरूपी राहिलं पाहिजे.
बरोबर आहे. नक्कीच सर.
हा आमचा याच्यामध्ये मोठा आहे. आणि जेवढा आम्हाला ग्राहकांना जास्तीत जास्त सर्व्हिस देता येईल हा आमचा त्याच्यामध्ये प्रयत्न असतो.
नाही, चांगला हेतू आहे तुमचा सर. बरोबर.
मग ते लोन असेल, लोन नंतर आफ्टर सेल सर्व्हिस असतील, नंतर वाहन नावावर करेपर्यंत RTOच्या काय गोष्टी असतात ते सगळं आम्ही त्यांना इथं सर्व्हिस प्रोव्हाइड करतो ग्राहकांना.
ओके. बरोबर आहे. ओके. तुमच्या डील कशा असतात सर?
डील सर आपल्याकडं जशी वाहनाची रेंज आहे आज 15 लाखापासून ते अगदी छोटी 3-4 लाखापर्यंत आपल्याकडं सर्व रेंजच्या गाड्या असतात इथं.
बरोबर आहे.
आणि डीलचं म्हणाल तर आज आम्ही पाहतो की 80% आमचा जो ग्राहक आहे तो लोन करणार आहे, अगदी 20% लोक आज कॅशमध्ये गाडी घेतात.
नक्कीच. नक्कीच.
तर त्यामुळं आम्हाला त्या ग्राहकाचा खूप विचार करावा लागतो की आलेला ग्राहक त्याचा इन्कम कसा आहे, त्यानुसार त्याला किती डाऊन पेमेंट लागेल, मग त्याच्या इन्कमनुसार त्याला कुठल्या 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 बँकेतून त्याची फाईल होईल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला लागतात आणि त्यानुसार आम्ही ग्राहकाला ट्रीट करतो.
बरोबर आहे. कसं आहे. बरोबर आहे. ओके.
बरेचसे ग्राहक असे असतात की सर आमच्याकडे 1च लाख रुपये आहेत, काय जमेल का? मग त्यांना आम्ही जास्त लोन होणारी गाडी सुचवतो की ज्याचं व्हॅल्युएशन जास्त होतं पण त्याची मार्केट व्हॅल्यू कमी आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. नक्कीच.
मग तशा गाड्या आम्ही त्यांना सुचवतो आणि त्यांना आपण जे म्हणतो ड्रायव्हरचं मालक करण्याचं स्वप्न आम्ही जास्तीत जास्त ग्राहकांना साकार करण्याचा इथं प्रयत्न करतो.
ओके. सर, माझा दुसरा प्रश्न आहे की एखाद्या ग्राहकाची कार आहे, समजा माझी अल्टो आहे आणि अल्टो घेऊन आलो, मला परचेस तुमच्याकडे करायची, दुसरी घ्यायची, असं कधी झालंय का?
अगदी हा करतो ना सर, आम्ही एक्सचेंज पण गाड्या करतो. बऱ्याचशा ह्याच्यामध्ये एखादी अशी कार असते की जी आम्ही कधी विकत नाही. फॉर एक्झाम्पल खूपच छोट्या कार जसं मारुती 800 असेल किंवा अगदी ज्या आउटडेटेड झालेल्या आहेत ज्याची आता एक्सपायरी डेट आलेली, अशाही गाड्या लोक घेऊन येतात.
बरोबर आहे. नक्कीच.
पण आम्ही केवळ आणि केवळ त्या ग्राहकाला खाली हात रिटर्न नाही पाठवायचं म्हणून त्याची कार घेतो.
घेऊन येतात. बरोबर आहे. नक्कीच.
भले त्या गाडीत आम्हाला मिळतील नाही मिळतील, पण तो आमचा एक समाधानी ग्राहक म्हणून गेला पाहिजे ह्या हिशोबाने आम्ही ती पण गाडी त्याची घेतो.
बरोबर. नक्कीच. ओके.
आणि जसं आमचं बसेल आमच्या बजेटमध्ये त्यानुसार आम्ही त्याची गाडी घेतो, नवीन गाडी त्याला देतो, त्याला लोन पण करून देतो.
ओके. नक्कीच सह्याद्री कारचं चांगलं धोरण आहे सर. यापुढे आता तुमचं पुढे अजून काय धोरण राहणार आहे सह्याद्री कारचं?
भविष्यात आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा तर प्रयत्न आम्ही करतोच आहोत, पण नुसतं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून उपयोग नाही, तर त्यांना सर्व्हिस पण त्या पद्धतीची देणं आमचा एक उद्देश आहे, ज्याच्यामध्ये आम्ही 3S services त्यांना प्रोव्हाइड करण्याचा करतोय.
ओके. बरोबर आहे.
भविष्यात आम्ही इंडोर शोरूम आमचं कसं करता येईल.
ओके.
आज बघा एखादी कार घ्यायला जाताना एक रस्त्यावर ओपन ह्याच्यामध्ये कार बघणं आणि इंडोर शोरूम मध्ये कार बघणं याच्यात खूप मोठा फरक राहतो.
थोडासा फरकच आहे. नक्कीच.
भले तुमची वस्तू चांगली आहे पण ती वस्तू कुठे पाहताय तुम्ही? हे साधा तुमचा हिरा असेल तो अंगठीमध्ये असेल तर त्याची किंमत आहे, आणि तो असं पडलेला असेल तर तुम्ही त्याला किंमत नाही देणार, तुम्हाला दगड वाटेल तो.
बरोबर आहे. बरोबर. नक्कीच. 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 बरोबर आहे सर.
तर तशा पद्धतीने आमचं आहे. आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये कशा पद्धतीने सर्टिफाय गाड्या आम्हाला देता येतील, एक वर्ष 2 वर्ष जर त्याला कशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी वॉरंटी देता येईल, ह्या पद्धतीची ह्याच्यावर पण आमचं काम सुरू आहे.
बरोबर आहे.
पर डेंटिंग पेंटिंग जे आम्ही बाहेर देतो ते आमचं आम्हाला कसं करता येईल, का तर आम्हाला ती क्वालिटी मेंटेन ठेवता येईल, ह्या दृष्टिकोनातून आमचं चालू आहे.
नक्कीच. नक्कीच. नक्कीच.
आणि नक्कीच तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळात एक वर्षभरामध्ये एक सह्याद्री कार खूप चांगल्या पद्धतीने लोकांच्या सेवेसाठी आणि खूप सज्जतेने तुम्हाला आलेलं दिसेल.
ओके.
आणि एक वेगळेपण आम्ही नेहमीच जपण्याचा प्रयत्न करतो, इथून पुढे तो आमचा राहीलच, तो आहे आमचा.
बरोबर आहे. ओके सर. आणि जाता जाता सर, 2025 आता हे वर्ष सुरू झालंय, तर आमच्या जे व्ह्युअरसाठी तुमचे डिस्काउंट कसे ऑफर राहते?
येस, हे बघा सर, डिस्काउंट हे एक अंधश्रद्धा आहे असं मी मानेन. म्हणजे थोडंसं व्ह्युअर्सनी थोडंसं निगेटिव्ह घेऊ नका या गोष्टीला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
डिस्काउंट हे फेक फेक असतं.
नाही.
डिस्काउंट असं काही नसतं. हे बघा, तुम्ही माझ्याकडे एखादी कार घ्यायला आलाय ना, तर ती तुमची ड्रीम कार असते.
नक्कीच.
तुम्ही घरी घेऊन जाता, त्याच्यामध्ये तुमची फॅमिली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये डिस्काउंट हा विषय घेण्यापेक्षा ती वस्तू तुम्ही किती चांगल्या पद्धतीची घेताय ह्याला खूप महत्व आहे, नाही का?
त्याच्यावर महत्व आहे नक्कीच.
आज मार्केटमध्ये बघा, एकाच मॉडेलच्या चार किमतीच्या गाड्या आपल्याला मिळू शकतात. फॉर एक्झाम्पल, एखादी तुमची समजा कुठली गाडी आहे, समजा स्विफ्ट आहे.
बरोबर बरोबर आहे.
एखादी स्विफ्ट माझ्याकडे 5 लाखाला असेल, ती स्विफ्ट तुम्हाला एखादी 4.5ला मिळेल. ती स्विफ्ट तुम्ही मुंबई मार्केटला गेला तर 4 लाखाला सुद्धा मिळेल.
बरोबर आहे. नक्कीच.
बरोबर ना? तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या गाड्या मिळू शकतील तुम्हाला.
बरोबर आहे.
पण आपल्याला पाहायचंय काय, येणाऱ्या ग्राहकाला स्वस्त गाडी न देता येणाऱ्या ग्राहकाला चांगली गाडी कशी देता येईल, हे क्वालिटी महत्वाची सर.
बरोबर आहे. म्हणजे क्वालिटी महत्वाची. ओके, नक्की.
स्वस्त आपल्याला द्यायचं नाही. जसं आपण बाजारात सफरचंद आणायला गेलो, 100 वाला आहे, 150 वाला आहे, 200 वाला आहे, आपल्या पोटात काय टाकायचंय आपण ठरवतो ना.
ठरवतो नक्कीच. चांगलं टाकायचं का वाईट टाकायचं?
क्वालिटी आपल्या हा चांगलं टाकायचं का वाईट टाकायचं, तशी आमची ही आहे. लोकांना आमची विनंती आहे की तुम्ही स्वस्त गाडी घेण्यापेक्षा चांगली गाडी घेण्याकडे भर द्यावा.
नक्कीच. ओके.
आणि तशी लोकांना मार्गदर्शन केलं तर लोक कन्व्हिन्स होतात.
नक्कीच.
लोकांना माहित नसतं, लोकांना फक्त वाटतं की कार बाजारमध्ये जायचं, बार्गेनिंग करायचं आणि गाडी घ्यायची.
येस.
तर बार्गेनिंग हा विषय नसतो.
ओके.
बार्गेनिंग ही एक अंधश्रद्धा आहे असं धरून चाला तुम्ही.
ओके.
बार्गेनिंग हा विषय न ठेवता जास्तीत जास्त चांगली वस्तू घ्या.
बरोबर आहे.
भले तुम्हाला 10-20 हजार एखादी वस्तू महाग लागेल असं वाटेल, तुम्हाला वाटेल, पण ती वस्तू ज्यावेळेस तुम्ही फील करताल, वापरताल, त्यावेळेस त्याचे तुम्हाला ते चांगले फायदे दिसून येतील.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे क्वांटिटी पेक्षा क्वालिटीला महत्व आहे सह्याद्री कार्सला.
क्वालिटीला आम्ही खूप महत्व देतोय आणि हेच आमचा मोटो राहील.
येस.
आणि अशाच पद्धतीचा ग्राहक आम्हाला तयार करायचा आहे. आम्हाला ग्राहकाची मेंटॅलिटी बदलायची.
नक्कीच सर. नक्की.
ग्राहकाची मेंटॅलिटी आम्हाला चीप ठेवायची नाही की स्वस्त पाहिजे अशी ठेवायची नाही, क्वालिटीची ठेवायची. जसं आपण बघा, शर्टच्या दुकानात गेलो, ब्रँडेड शर्ट घ्यायला गेलो, तर ब्रँडेड शर्टला आपण बार्गेनिंग नाही करत.
बरोबर आहे.
का? तर ते ब्रँडेड शर्ट आहे, त्याचा फील आहे, घातल्यानंतर त्याचा फील आहे.
नाही ना, ब्रँड आहे. नक्कीच.
हेच आम्हाला ग्राहकांना द्यायचं. कारण जुन्या वाहन विक्रीमध्ये आज बरेचसे लोक फक्त फायद्याकरता चुकीचे हे करतात.
बरोबर आहे.
ते न करता आम्हाला फक्त चांगली सर्व्हिस द्यायची आणि चांगली वाहन त्यांना द्यायचे.
राईट. नक्कीच. ओके.
हे आमचं मोटो आहे.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगला मला मोलाचा वेळ दिला आणि तुमचं मार्गदर्शन आमच्या व्ह्युअर्स पुढे मांडलं.
येस, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आहोत आणि असंच ग्राहकांचं प्रेम सह्याद्री कारवर राहो आणि अशीच त्यांची सेवा आमच्याकडून घडो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
नक्कीच नक्कीच सर. धन्यवाद sir.
<laughs> Thank you, thank you.
Thank you. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, सह्याद्री कारचे सहकारी महेंद्र जेवरे सर यांनी खूप चांगल्या प्रकारचं आज त्यांचं धोरण आहे की आम्हाला ग्राहकांना क्वांटिटी नाही, आम्हाला चांगली क्वालिटीची कार द्यायची. आणि खरंच मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वप्नातली घरी कार घेऊन जातात त्या टायमिंगला तुम्ही क्वालिटीकडे लक्ष द्या. तुम्ही की असं पाहू नका की आपल्याला ती गाडी स्वस्त बसती काय, ह्या गोष्टी न पाहता आपल्याला ती गाडी चांगली कशी मिळते ह्या गोष्ट खूप महत्वाची आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे. सर्वांनी VP vlogs Baramati चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट करत चला. कमेंट का तुम्हाला करायचे आहे की तुम्ही कमेंट केल्यानंतरच मला कळेल की तुम्हाला नक्की काय ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आणि तुम्हाला काय पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, धन्यवाद.